Aheri तालुक्यातील पहिलाच मोठा उद्योग असणाऱ्या वडलापेठ येथील प्रस्तावित सुरजागड इस्पात या लोह प्रकल्पाची पर्यावरण विषयक जनसुनावणी मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी पार पडली. लॉयड्स मेटल्सनंतर आदिवासी बहुल Gadchiroli या जिल्ह्यामध्ये पाऊल ठेवणारा अहेरी येथील सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड हा दुसरा प्रकल्प आहे. लॉयड्स मेटल्सनंतर आदिवासी बहुल Gadchiroli जिल्ह्यामध्ये पाऊल ठेवणारा अहेरी येथील सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड हा दुसरा प्रकल्प आहे. हा प्रकल्प सुरू करताना पर्यावरणाची हानी होणार नाही यासाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या जातील आणि त्या भागातील नागरिकांना त्याबाबत काय वाटते जाणून घेण्यासाठी दिनांक 25ला पर्यावरणविषयक जनसुनावणी घेण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनामध्ये जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांच्या अध्यक्षतेखाली ही जनसुनावणीची बैठक पार पडली. नियोजन भवनामध्ये जागा अपुरी पडेल याची कल्पना असल्यानं बाहेरसुद्धा मंडप टाकून मोठ्या पडद्यावर आतील चर्चा पाहण्याची सोय केली होती. या बैठकीत जिल्हा परिषद अध्यक्ष तथा अहेरी बाजार समितीचे संचालक अजय कंकडालवार आणि आदिवासी काँग्रेस आघाडीचे जिल्हाध्यक्ष हणमंतू मडावी यांनी चांगले रस्ते, आरोग्य, शिक्षण, बेरोजगार युवकांना रोजगार आदी समस्या सोडवण्याबाबत सुरजागड इस्पात कंपनीकडनं माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकडालवार यांनी अपेक्षा व्यक्त केली. या पर्यावरणविषयक जनसुनावणीला परिसरातील ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी भास्कर फरकडे, NTV news Marathi, Gadchiroli.